खरं म्हणजे जयंतरावांनी बोलताना दोन तीन गोष्टींचा उल्लेख केला. पहिल्यांदा तर जयंतराव तुम्ही म्हणालात भारत राममय होणार, जणू राम अवतरणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. साहेब, राम नसते तर तुमचं तरी अस्तित्व राहिलं असतं का? तुम्ही राजा रामांमुळे अवतरले इथे, तुमचा अवतार राजा रामांमुळे आहे, त्यामुळे तुम्ही तरी आता या संदर्भात बोलू नये. हा पाठिंबा आहे ना? हा, मग काय हरकत नाही, हे रेकॉर्डवर घ्या, सगळा पाठिंबा आहे, काय अडचण नाही. पण माझ्या ऐकण्यात काही चूक झाली असेल नाही, मी ऐकलं तुमचं, स्वतः मी टीव्हीवर बसून तुमचं ऐकत होतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे सांगितलं की वैनगंगा नळगंगा, जयंतराव मी हात जोडून आपल्याला सांगतो, वैनगंगा नळगंगाच्या सगळ्या ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेसच आम्ही पूर्ण केल्या होत्या. त्याच्यानंतर काही काळ आपण मंत्री होतात, आपली मनापासून इच्छा असेल, पण आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये दुर्दैवाने तो प्रकल्प कॅबिनेटपर्यंत येऊ शकला नाही. आता नवीन सरकार आल्यानंतर मला माहिती आहे, म्हणजे तुमची इच्छा होती पण काय अडचणी होत्या त्या तुमच्याशी माझी चर्चा झाल्यानंतर मलाही अवगत आहेत. नाही, आता ते शेवटी बघा, मी मुख्यमंत्री राहिलो आहे, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री हा मुख्यमंत्री असतो, मुख्यमंत्र्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांना असतात. मंत्र्यांनी हे समजूनच घेतलं पाहिजे की मुख्यमंत्री हेच सर्वोच्च असतात.